भगवंताच्या असीम कृपेने साधू संतांच्या आशीर्वादाने आज आपली चतुर्थ दिवसाची कथा या ठिकाणी प्रारंभ होत आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा श्री शुकदेव मुनी महाराजांना राजा परीक्षिती प्रणाम करतात आणि सगळ्यात पहिली कथा विचारतात की गुरुदेव, भगवंताने कोणत्या भक्ताला दर्शन दिलं ज्याचं वय सगळ्यात लहान होतं? त्यावेळेस श्री शुकदेव मुनी महाराज वर्णन करून सांगतात, उत्तानपाद नावाचा राजा होता. राजाला दोन राण्या होत्या, सुनीती आणि सुरुची. सुरुचीचा पुत्र उत्तम नावाचा होता आणि सुनीतीचा ध्रुव होता. 5 वर्षाचा ध्रुव ज्यावेळेस वडिलांच्या मांडीवर बसला त्यावेळेस सुरुची मातेने जोरात ओढला आणि ढकलून दिलं, तुला जर वडिलांच्या मांडीवर बसायचं असेल तर तू माझ्या पोटी जन्म घे. ध्रुवजीला वाईट वाटलं आणि छोटेसे ध्रुवजी आईजवळ गेले सुनीती मातेकडे आणि सांगितलं. त्यावेळेस आईने उपदेश केला, लक्ष देऊन ऐका. ज्यावेळेस सुनीती मातेने छोट्याशा ध्रुवजीला उपदेश केला, हा जर उपदेश केला नसता, जर सरळ जर म्हणलं असतं की जा तू मांडीवर जाऊन बस, तर त्यांची मोठी भांडणं झाली असती. पण सुनीती मातेने असा उपदेश केला, अरे तू एका सामान्य माणसाच्या मांडीवर बसायला रडतोयस, तुला जर मांडीवरच जर बसायचं असेल तर तू भगवंताच्या मांडीवर बस. ध्रुवजीने सांगितलं, आई भगवंत म्हणजे काय? 5 वर्षाचे छोटेसे ध्रुवजी होते, कळत काहीच नव्हतं, देव कोण आहे, भगवंत कोण आहेत, काय करतात, कुठं राहतात. आईने सांगितलं वनामध्ये राहतात. संध्याकाळची वेळ होती, आई झोपली आणि छोटेसे ध्रुवजी उठतात आणि वनामध्ये जातात आणि वाटेमध्ये नारद महर्षी भेटतात. सुरुवातीला सांगितलं, एखाद्या भक्त जर अडचणीत असेल तर भगवंताला सगळ्यात लवकर कळतं आणि भगवंत संत तर पाठवतात, नाहीतर गुरु तर पाठवतात. माणसामध्ये आणि देवामध्ये जी साखळी आहे ती गुरुच्या किंवा संताच्या हातात असते. नारद महर्षी संध्याकाळची वेळ असते, वनामध्ये छोटासा ध्रुवजी एकटाच चालत जातो, देव कुठे, देव कुठे आहे. नारद महर्षी खाली येतात आणि ध्रुवजीला थांबवतात, एवढ्या रात्री कुठे चालला? देवाला शोधायला चाललो. तुला माहित आहे का देव म्हणजे काय आहे? नाही, काहीच माहित नाही. फक्त आईने सांगितले की देव तपश्चर्या केल्यावर साक्षात देव भेटतात. तपश्चर्या म्हणजे काय माहित आहे का? नाही. मग मी तुला एक मंत्र देतो. आणि नारद महर्षीने मंत्र दिला छोट्याशा ध्रुवजीला. कोणता?
ओम नमो भगवते वासुदेवाय.
ओम नमो भगवते वासुदेवाय.
ओम नमो भगवते वासुदेवाय.
ओम नमो भगवते वासुदेवाय.
वासुदेवाय प्रभु नंदनंदनाय.
वासुदेवाय प्रभु नंदनंदनाय.
जय हो.
वासुदेवाय प्रभु नंदनंदनाय.
वासुदेवाय प्रभु नंदनंदनाय.
टाळी टाळी.
ओम नमो भगवते वासुदेवाय.
ओम नमो भगवते वासुदेवाय.
हरी बोल. जय हो.
वासुदेवाय प्रभु नंदनंदनाय.
वासुदेवाय प्रभु नंदनंदनाय.
टाळी टाळी.
वासुदेवाय प्रभु नंदनंदनाय.
वासुदेवाय प्रभु नंदनंदनाय.
ओम नमो भगवते वासुदेवाय.
जय हो.
ओम नमो भगवते वासुदेवाय.
ओम नमो भगवते वासुदेवाय.
देवाय.
ओम नमो भगवते वासुदेवाय. छोट्याशा ध्रुवजीला नारद महर्षीने मंत्र दिला आणि झाला असं. छोटीशी ध्रुवजी तपश्चर्या करायला बसले. माहीत काय नव्हतं, फक्त म्हणायचं ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय. खूप दिवस झाली, वर्षानुवर्ष लोटू लागली. सगळे देवी देवता भगवंताकडे जातात, देवा आता तरी ध्रुवजीला दर्शन द्या. आणि भगवंत ऐकतात आणि साक्षात भगवान श्री हरी विष्णू छोट्याशा ध्रुवजीला दर्शन देण्यासाठी त्या ठिकाणी काय होतात, प्रकट होतात. बोलिये भक्तवत्सल भगवान
भगवान की जय.
आणि ज्या वेळेस भगवंत खाली येतात, आता लहान लेकरू असतं, ध्रुवजी खूप लहान असतात, कळत काय नाही. भगवंत म्हणतात नेत्र उघड, मी दर्शन द्यायला आलोय. आणि लगेच ध्रुवजी म्हणतात देवा सगळ्यात पहिल्यांदा सांगा वडिलांनी मांडीवरून का उतरवलं, आईने काहीच का नाही म्हणलं. भगवंताला कळालं की काहीच कळत नाही ध्रुवजीला. आणि भगवंताने भगवंताच्या हातामध्ये जो शंख होता, भगवंताने तो शंख ध्रुवजीच्या मस्तकाला स्पर्श केला. ध्रुवजीच्या वाणीवर जिभेवर सरस्वती प्रकट झाली आणि छोट्याशा ध्रुवजीने भगवंताची स्तुती केली. योंत प्रवेश मम वाच मिमां प्रसुप्ताम संजीवयक्त खिल शक्ती धरस्व धामना अन्यांश हस्तचरण श्रवणत्व गादीन प्राणानमो भगवते पुरुषाय तुभ्यम. साक्षात भगवंताची स्तुती छोट्याशा ध्रुवजीने केली आणि भगवंताने सांगितलं, माग ध्रुव, तुला काय मागायचंय? आणि ध्रुवजीने सांगितलं, देवा काहीच नको, असं पद द्या ज्या पदावरून मला कोणीच उठवलं नाही पाहिजे. म्हणून भगवंताने असं आढळ पद दिलं ध्रुवजीला.
अढळपदी बाळ बैसविला ध्रुव, अढळपदी बाळ बैसविला ध्रुव,
अनळबनी बाळ बैसविला अनळबनी बाळ बैसविला
अढळपदी बाळ बैसविला ध्रुव, अढळपदी बाळ बैसविला ध्रुव,
अनळबनी बाळ बैसविला अनळबनी बाळ बैसविला
शिराचा सागर उपमन्यु, शिराचा सागर उपमन्यु, अढळपदी बाळ बैसविला ध्रुव, अढळपदी बाळ बैसविला ध्रुव, अढळपदी बाळ
बैसविला ध्रुव, परिवार बैसविला ध्रुव.
छोट्याशा ध्रुवजीला भगवंताने दर्शन दिलं, असं आढळ पद दिलं. आढळ पदे बाळ बैसविला ध्रुव, शिराचा सागर उपमन्यो, असं आढळ पद दिलं. आजपर्यंत ते आढळ पद तसंच आहे. ध्रुवजीला कोणीच त्या ठिकाणावरून उतरू शकलं नाही. म्हणून छोट्याशा ध्रुवजीने भगवंताची काय केली? भक्ती केली. बोलिये भक्तवत्सल भगवान
भगवान की जय, लाल की जय.
कृष्ण कन्हैयालाल